नमस्कार मंडळी मंडळी महसूल विभागाच्या माध्यमातून तीन असे महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेले. आता हे तीन नेमके निर्णय काय आहेत आणि याच्यातून शेतकऱ्यांचा नेमका काय फायदा होणार आहे याच्या संदर्भात आपण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मग त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर या साईडला काळं किंवा पांढरं सबस्क्राईबचं बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. आपले काही कमेंट असतील ते सुद्धा करायला विसरू नका. म्हणजे ज्या अर्थी जे काही महसूल विभाग असेल, महसूल विभागाच्या माध्यमातून बावनकुळे यांच्या माध्यमातून माहिती दिल्याप्रमाणे किंवा याच्या संदर्भात काही जी आर काढण्याच्या आलेले आहेत, त्या जी आरच्या माध्यमातून अशा पद्धतीची माहिती देण्यात आलेली. जे काही शेतकरी होते त्या शेतकऱ्यांच्या जिवंत सातबाराच्या संदर्भात राज्य सरकारच्या माध्यमातून एक महत्त्वपूर्ण असा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यामध्ये जे काही जिवंत सातबारा असणार आहे त्या जिवंत सातबाराला चालना देण्याचं काम या महसूल विभागाच्या माध्यमातून करण्यात आलेले आहे. आता जे काही पूर्वीचे आपले घरातील व्यक्ती असेल, आजोबा असतील, आई असेल किंवा वडील असतील, यांचं बरेच दिवसापूर्वी निधन झालेले असेल, मृत्यू झालेला असेल आणि त्याची नोंद या सातबाराला नसल्याकारणाने त्या शेतकऱ्यांना कदाचित कुठेही कर्ज मिळत नव्हतं किंवा एखादा नुकसान भरपाईचा लाभसुद्धा मिळत नव्हता, तर पीक विमासुद्धा भरता येत नव्हता. अशा शेतकऱ्यांसाठी आता जिवंत सातबारा ही मोहीम चालू करण्यात आलेली आहे. जे काही वारसाची नोंद असेल त्या सातबाराला दिली जाणार आहे. त्या सातबाराला जे काही आपले वारसा असतील ते पूर्णपणे दाखवल्या जाणार आहेत. म्हणजे त्या शेतकऱ्यांना जे काही नुकसान भरपाईची रक्कम असेल, पीक विम्याची प्रोसेस असेल किंवा पीक विमा असेल तो सुद्धा भरता येणार आहे आणि इतर योजनेचा सुद्धा शासनाच्या जे काही लाभ असेल ते सुद्धा दिला जाणार आहे. अशा पद्धतीने जिवंत सातबारा ही एक मोहीम राज्य सरकारच्या माध्यमातून आणि बावनकुळे महसूल विभागाच्या माध्यमातून ही सांगण्यात आलेली आहे. त्याची मोहीम सुद्धा सुरू झालेली आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना या गोष्टीची माहिती नसावी, त्याच्यातून बऱ्याच शेतकऱ्यांची असे सुद्धा सांगितले जाते, कमेंट सुद्धा येतात की ही माहिती चुकीची आहे असे वगैरे बरेच काही कमेंट असतात. परंतु आपण आपल्या तलाठे यांना कॉन्टॅक्ट करून किंवा त्यांच्यासोबत संपर्क साधून ती माहिती घेऊ शकता. त्याचबरोबर महत्त्वाचा विषय म्हणजे जे काही सलोखा योजना असेल ही सुद्धा महसूल विभागाच्या माध्यमातून चालू करण्यात आलेली आहे. आता ही सलोखा योजना नेमकी काय आहे? एखाद्या भावाकडे आपल्या जमीन असेल आणि जी काही त्याच्या नावावर जमीन असेल ती आपल्या नावाने असेल, म्हणजे आपण त्याची त्याच्यावरती पेरणी करत असाल किंवा त्याच्यातून उत्पन्न काढत असाल, परंतु ती जी काही सातबाराची जमीन असेल ती आपल्या भावाच्या नावाने आहे, त्याची जी काही सातबारा असेल ती सुद्धा आता उतरवून देता येणार आहे. म्हणजे एकोणिकाच्या जे काही घरातील सलोख्यानं असेल ती जमीन सुद्धा एकोणिकाच्या नावाने उतरवून देता येणार आहे. फक्त दोनशे रुपयाचं जे काही चलन असेल ते भरून ही सातबाराची जी काही नोंद असेल ती सुद्धा देता येणार आहे. त्याचबरोबर एखाद्या आपले काका असतील, आजोबा असतील, आजोबाकडे आपल्या किंवा काकाकडे जमीन असेल, त्याच्या नावावर जमीन असेल, परंतु जे काही आपला जमिनीचा अधिकार असेल किंवा आपण त्याच्यावर पेरणी करत असेल ती आपल्याकडे असेल, हे जे काही सलोखा असेल एकूण एकाच्या सलोख्याने त्याची जमीन त्याला देता येईल आणि आपली जमीन आपल्याला घेता येईल. अशा पद्धतीने महसूल विभागाच्या माध्यमातून ही मोहीम चालू करण्यात आलेली आहे. आणि त्याचबरोबर जे काही शेतकऱ्यांचा महत्त्वाचा प्रश्न आहे म्हणजेच शेतीसाठी पूर्वी जे काही बैलगाड्या होत्या, बैलगाड्याच्या माध्यमातून रस्त्यावरती जात होतो आणि जे काय आता यंत्रीकरण असेल, ट्रॅक्टर असेल, जे सी बी असेल किंवा स्प्रिंकलर, जे काही इतर अवजार असतील त्याची आपण शेतामध्ये जे काही नियत नियतो किंवा आणतो, अशा पद्धतीने या रस्त्याची जे काही रुंदीकरण असेल ते सुद्धा करून देण्या करून देण्यात येणार आहे. म्हणजे जवळपास तीन ते चार मीटरचा हा रस्ता करून देण्यात येणार आहे. म्हणजे बारा फुटाचा रस्ता जे काही शेतात जाण्यासाठी असणार आहे त्याचीसुद्धा या जीवन सातबाराच्या माध्यमातून किंवा महसूल विभागाच्या माध्यमातून आणि रस्ता रुंदीकरणाच्या माध्यमातून ही मोहीम राबवण्यात येत आहे. आणि विशेषतः म्हणजे जे काही सातबारावरती रस्त्याची नोंद असणार आहे ती सुद्धा इथून पुढे दिसणार आहे. कारण तर ज्या पद्धतीने आता यापूर्वी कुठेतरी भांडणं व्हायचे, कुठेतरी केसेस व्हायच्या आणि जे काही कार्यकाळ असेल ते काही लोक असतील पोलीस स्टेशनला नेहमी जात होते आणि त्याच्यातून बऱ्याच शेतकऱ्यांची यामध्ये लूटमार होत होते. जे काही पोलीस पोलीस अधिकारी असतील किंवा इतर वकील असतील यांच्या माध्यमातून सुद्धा अशाच पद्धतीने बऱ्याच प्रमाणात ही लूट होत होती आणि रागाच्या भरात एखादं वाईट कृत्यसुद्धा घडत होतं. त्यासाठी महसूल विभागाच्या माध्यमातून ही मोहीम राबवण्यात येत आहे. जे काय आपले रस्ते असतील ते सुद्धा रुंदी करून करून देण्यात येणार आहे आणि विशेषतः ती सातबाराला सुद्धा त्याची नोंद असणार आहे, जेणेकरून इथून पुढे कोणत्याही प्रकारचे वादविवाद होऊ नये त्यासाठी ही मोहीम राबवण्यात येणार आहे. अशा पद्धतीने महसूल विभागाच्या माध्यमातून ह्या तीन योजनेची अंमलबजावणी सुरू झालेली आहे. आणि जर आपल्या शेताकडे रस्ता नसेल तर ते आपण रस्तासुद्धा करून घेऊ शकतो. त्याची रीतसर अशी मागणी आपण कृषी विभागाला करू शकतो, तलाट्यांना सुद्धा त्याची माहिती देऊ शकतो आणि जे प जे काही आपला रस्ता खुला असेल किंवा अडवलेला रस्ता असेल तो खुला करून देण्याचं काम हे महसूल विभागाच्या माध्यमातून केलं जात आहे. यामध्ये पोलीस प्रोटेक्शनची सुद्धा सुविधा देण्यात आलेली आहे. जे कोणते वाद असतील किंवा विवाद असतील हे मिटवण्याचं काम हे महसूल विभागाच्या माध्यमातून करण्यासाठी सुरू करण्यात आलेले आहे. आणि याची माहिती आपले म कृषी मंत्री सॉरी महसूल मंत्री बावनकुळे यांच्या माध्यमातून ही माहिती देण्यात आलेली आहे आणि याच्या संदर्भात जी आर सुद्धा प्रकाशित करण्यात आलेले आहेत. तर मंडळी, अशा पद्धतीने महत्त्वाचे महसूल विभागाच्या माध्यमातून तीन निर्णय राबवण्याचं काम सुरू झालेले. यामध्ये आपल्या काही अडचणी असतील ते आपण सोडवून घेऊ शकतो. असेच नवीन अपडेट घेण्याकरता नक्कीच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला तर शेअर करा.